हे देवेंद्र फडणवीसनी पाळलेले कुत्रे गुणरत्न सदावर्ते झालं हा बावस्कर झालं आणि फडणवीसला मराठ्या विरोधात जे त्यांनी हे पुकारले ना षडयंत्र ब्राह्मणी चाळा जो करायला लागला ना फडणवीस त्याला ह्याची पूर्ण किंमत मोजावी लागेल देवेंद्र फडणवीसला तर मराठ्याची ताकद किती ना नाम्याला आम्ही ह्या इलेक्शनला दाखवू दोन हजार चोवीस च्या तू किती बी आर एस एस चा नाही कुणाचा बी कुत्रा हो म्हणा फडणवीसला तो मराठ्याचे सगळे नेते फोडलेस सगळे केले पण सर्वसामान्य मराठा जनता तो फोडू शकला नाही सर्वसामान्य मराठा पूर्ण मनोज जरांगे पाटलाच्या सोबत आहे आणि देवेंद्र फडणवीसला महाराष्ट्राच्या मातीत आम्ही गाडणार छत्रपती शिवाजी महाराजाला या भामनांनी जेवढा त्रास दिला त्याच्यापेक्षा या फडणवीसच्या रूपाने जरांगे पाटलाला त्रास सुरू झालाय आज तर या फडणवीसला महाराष्ट्राच्या मातीत आम्ही जर नाही गाडलं तर आम्ही आमचं मराठा म्हणून माग समाजाचे आमदार खासदार हे फक्त मतापुरते आणि स्वतःच्या मुलाला कमवून ठुलेल्या प्रॉपर्टी जतन करण्यासाठी ते आपला नाही अजित पवाराला दोन कोर सत्तर हजार कोटीचा अजित पवारावर घोटाळा सांगत होता फडणवीस दोयाकडे अजित पवार गेला सत्तर हजार कोटी कुठे गेले नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान आहेत सत्तर हजार कोटीचा घोटाळ्याचा आरोप नरेंद्र मोदीने अजित पवारावर केला तो घोटाळा गेला कुठे मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सरपंच आज त्याला आज आम्ही त्या पक्षावर मुचलो आज आमच्या माणसाच्या डोळ्यातून पाणी आला संपून टाको काय गुन्हे नोंद करायचो त्या देव जर तुम्ही तर तुम्हाला आम्ही सुट्टी देणार नाहीत कारण हा महाराष्ट्र मराठ्याचा आहे मराठ्याचा महाराष्ट्र आहे आणि इथं मराठीच ठरवणार तेच राज्यकर्ते बांधणार हे चॅलेंज आहे देवेंद्र अरे अजित पवाराचं पवार आहे अजय बारसकर फडणवीस साहेबांनी फडणवीस साहेबांनी सोडलेलं कुत्र आहे अजय बारसकर तो जो तुकडा टाकीन तेवढेच ते बोलणार आहे अजय बारसकर बाकी काय बोलणार नियतीच्या दृष्टीने तुम्ही महाराष्ट्रात राजेल ठेवली का यांनी एका रात्रीत पक्ष फोडतात एका रात्रीत नवीन सरकार स्थापन करतात आम्ही शिवराज सिंह चव्हाण साहेबाला जसं बाजूला काढलं तसं देवेंद्र फडणवीसला मोदी साहेबांनी महाराष्ट्राच्या बहिर हकाला तरच इथं भाजपचं बी राहील नाहीतर बीरसुद्धा राहणार नाही ना रबी साहेबांनी सब... फडणवीसला महाराष्ट्राच्या बाहेरचा तर तीच मा बा बी जे पीचं भी राहील नाही तर महाराष्ट्रात बी एक कमल सुद्धा फुलणार नाही आमचं अजय काय अजय बारहर कुत्र आहे अजय बारस्कर अजय बारस्कर हा माणूस आज फुटलेला आहे आणि चार पैसे घेऊन जे आज मादर बोलतायत का त्यांना साधा काही पण लाज लज्जा शरम काही वाटत नाही आपल्या समाजासाठी जो माणूस झटतोय त्यावर बिनबुळाचे आरोप करतात आज दादांनी सांगितलं की दादा म्हणाले आख्या पूर्ण महाराष्ट्रभर माझ्यावर एकही गुन्हा जर दाखल दाखल असेल तर तुम्ही द्याल ती शिक्षा मी भोगाय तयार असं आमच्या दादांनी आज पूर्ण खुल्याआम सांगितलेला आहे